गेल्या दहा वर्षात आपण सांगलीला विकासाच्या मार्गावर आणलं आहे. या पुढील पाच वर्षात आपल्याला हे शहर आदर्श बनवायचं आहे, असं प्रतिपादन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केलं आहे. येथील टिळक चौकात आमदार गाडगीळ यांच्या प्रचारासाठी बैठक झाली आणि यावेळी ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार अध्यक्षस्थानी होते. सुधीरदादांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच त्यांचं महिलांनी औक्षण केलं. लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याला दादांनी पुष्पहार अर्पण केला. विविध मंडळे तसेच ओतारी समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार गाडगीळ म्हणाले, मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे हे लक्षात ठेवा. मतदानाच्या बाबतीत कुणी आळस करू नका. आपल्याला गाफील राहून चालणार नाही. मतदानातून तुम्ही मला भक्कम पाठबळ द्या. सांगलीला आणखीन विकासाच्या दृष्टीने सांगलीला चांगलं बनवण्याची जबाबदारी मी घेतो. शेखर इनामदार म्हणाले, सांगली मतदारसंघासाठी दादांनी भक भरभक्कम निधी आणलेला आहे. कुपवाडमधील ड्रेनेज योजनेसाठी दोनशे शहात्तर कोटी, सांगली पेठ रस्त्यासाठी आठशे साठ कोटी आणि सांगली कोल्हापूर सहा पदरी रस्त्यासाठी एक हजार एकशे शहाण्णव कोटी एवढा प्रचंड निधी दादांनी आणला आहे. यापूर्वी दोन किंवा तीन लाखाच्या कामाचे नारळ फोडले जात असत. आता कोट्यावधी रुपयांच्या योजना दादांच्या प्रयत्नांनी राबवल्या जात आहेत. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नंदकुमार पापट म्हणाले, सुधीरदादांनी गेल्या दहा वर्षात कधी कोणावर टीका केलेली नाही. त्यामुळे त्यांनी कोणती कामे केली आहेत, कोणती पूर्ण करायची आहेत आणि यापुढे कोणती कामे करणार आहोत एवढंच फक्त ते भाषणात सांगतात. विरोधकांबद्दल टीकेचा एकही शब्द न उच्चारणारा असा नेता दुर्मिळच असेल. भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन शिंदे म्हणाले, महापुराच्या काळात तसेच कोरोना काळातही दादांनी लोकांच्या मदतीसाठी प्रचंड काम केलं. मी महापालिकेत काम करत होतो, त्यामुळे त्यांच्या कामाचा मी साक्षीदार आहे. फक्त त्या कामाचा किंवा मदतीचा त्यांनी कुठेही गाजावाजा केला नाही. कमीत कमी बोलायचे आणि जास्तीत जास्त काम करायचे असा त्यांचा स्वभाव आहे. आणि या कार्यक्रमाचे संयोजक अशोक शेट्टी म्हणाले, दादांनी कोणताही भेदभाव न करता सर्व समाजाची कामे केली आहेत. त्यामुळे आज या ठिकाणी सर्व समाजातील लोक उपस्थित आहेत. दादांना यावेळी प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्या दृष्टीने प्रत्येकाने पुढचे चार दिवस पूर्ण लक्ष देऊन काम करायचं आहे. ओतारी समाज, दैवज्ञ समाज, तुळुनाड समाज तसेच ओम गणेश कला क्रीडा मंडळ, साईनाथ मंडळ, बाल गणेश मंडळ अशा विविध मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भाजप नेते अविनाश मोहिते, उर्मिला बेलवलकर, आशाताई शिंदे, नितीन काका शिंदे, स्मिता भाटकर, अर्चना ओतारी, संजय ओतारी, संदीप ओतारी, विशाल यादव, विक्रांत यादव, उमेश कोरे, राजेश पावसकर, सागर ओतारी, बाळूमामा यादव, गौरव कुलकर्णी, वैभव वेदपाठक, विजय भुरके, प्रशांत शहा, राजू पेंढरकर, धनंजय भाटकर, पंढरीनाथ माने आदी उपस्थित होते.